सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून मोफतमध्ये करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या या तासिकेत आपण या ठिकाणी <clears throat> जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यासाठी जो मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे, या मानसिक क्षमता चाचणीतील 10वा घटक लपलेली आकृती शोधा या घटकातील काही प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण लपलेली आकृती शोधा या घटकावरील प्रश्न अभ्यासणार आहोत. कालच्या तासिकेत या घटकावरील आपलं जे जवाहर नवोदयचं पुस्तक आहे त्या पुस्तकातील प्रश्न क्रमांक 1 ते 10 हे विद्यार्थ्यांनो काल आपण समजून घेतलेले आहेत. आजच्या तासिकेत आपल्याला याच घटकावरील प्रश्न क्रमांक 11 पासून पुढील प्रश्न समजून घ्यायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी 11व्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे ही स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. ही प्रश्न आकृती पुढे दिलेला हा जो ए पर्याय, बी पर्याय, सी पर्याय आणि डी पर्याय या चार पर्यायापैकी कोणत्या पर्यायात ही आकृती आलेली आहे ती विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. आणि विद्यार्थ्यांनो, महत्त्वाचं म्हणजे हा प्रश्न 2018 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. म्हणजे यासारखे प्रश्न <clears throat> आपल्याला परीक्षेला येत असतात. तर या ठिकाणी ही प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात दिसते याचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटमध्ये पाठवायचे. पहा, आता या ठिकाणी ही जी प्रश्नाकृती आहे पर्याय नंबर ए मध्ये हा बाण फिरवलेला आहे, परंतु या ठिकाणी त्याच्या टोकाला जे वर्तुळ आहेत ते वर्तुळ पूर्ण वर्तुळ नाहीत, अर्धे वर्तुळ आहेत, त्यामुळे पर्याय नंबर ए बाद होणार आहे. पर्याय नंबर बी मधील देखील हे वर्तुळ अर्धेच भाग आहेत वर्तुळाचे, म्हणून बी पर्याय देखील मुलांना बाद होतोय. सी पर्यायामध्ये देखील या बाणाला जे वर्तुळ दाखवलंय ते अर्धच वर्तुळ आहे, म्हणून सी पर्याय देखील मुलांना बाद होतोय. या ठिकाणी हा जो आकार पाहिला तुम्ही, हा आकार हा प्रश्न आकृतीशी अगदी तंतोतंत जुळत आहे आणि यामुळं हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे विद्यार्थ्यांना असणार आहे. म्हणजे आजच्या तासिकेतील 11वा प्रश्न, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती, त्यानंतर ईश्वरी, त्यासोबत श्रावणी महारुद्र, पारखे मयूर, त्यानंतर अक्षरा उस्तुरे, अनुष्का गायकर बोर्डे, त्यानंतर हर्षाली बोर्डे, मयूर बोर्डे गायकर, तसेच स्नेहल मयूर सोनार, प्रणाली, अक्षरा, अदिती पवार, आरोही या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील या घटकावरील लपलेली आकृती शोधा या घटकावरील प्रश्न क्रमांक 12 या ठिकाणी मुलांना आपण पाहणार आहोत. 12व्या प्रश्नासाठी जी प्रश्न आकृती आहे पहा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. ही जी प्रश्न आकृती आहे पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात लपलेली आहे ती विद्यार्थ्यांना आपल्याला ओळखायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही प्रश्न आकृती पुढील कोणत्या पर्यायात लपलेली आहे तुम्ही ओळखायचे आणि आलेलं उत्तर चॅटमध्ये पाठवायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनी चॅटचा वापर हा फक्त उत्तराची कमेंट पाठवण्यासाठीच करायचा आहे. या ठिकाणी जर तुम्ही दुसरी चॅटिंग करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी ग्रुपमधून रिमूव्ह केलं जाईल. आणि तुम्हाला आपल्या तासिकेचा नियम माहितीच आहे, जे विद्यार्थी तासिका चालू असताना इतर कमेंट करतात त्या विद्यार्थ्यांची नावं देखील आपण या ठिकाणी घेत नसतो. तर त्यामुळे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फक्त उत्तराचा कमेंट करायचा आहे. चला या ठिकाणी 12व्या प्रश्नाची जी प्रश्न आकृती आहे या प्रश्नाकृतीसाठी ही प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे हे तुम्ही ओळखायचे विद्यार्थ्यांनो आणि तुमचं उत्तर चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केला आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही आकृती कोणत्या पर्यायात आहे ते आता आपण ओळखूया. ही जी प्रश्नाकृती दिसते मुलांनो, पहा पर्याय नंबर ए मध्ये कुठेही असा आकार दिसत नाहीये. पर्याय नंबर बी मध्ये जर पाहिलं तर पहा मुलांनो, या ठिकाणी हा आकार आपल्याला अगदी तंतोतंत जुळत आहे. त्यानंतर पर्याय नंबर सी मध्ये देखील तसा आकार नाही आणि डी मध्ये देखील आकार नाही. म्हणजेच या ठिकाणची ही जी प्रश्न आकृती आहे ही पर्याय नंबर बी मध्ये जुळत आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पारखे श्रावणी, त्यानंतर गायकर हर्षाली, तसेच उपळकर अनुष्का म्हस्के, उस्तुरे स्नेहल, ईश्वरी आरोही, महारुद्र नंदन, मयूर सोनार, अक्षरा म्हस्के, अनुष्का, आदिती पवार, मुस्कान, प्राजक्ता मुटकुटे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उत्तर पाठवत असताना विद्यार्थ्यांनी पूर्ण स्वतःचं नाव अगोदर लिहायचंय आणि नंतर पर्याय क्रमांक लिहायचा आहे. या ठिकाणी खिल्लारे, प्रथमेश जाधव, अनन्या यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा प्रश्न 2021 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी येऊन गेलेला हा प्रश्न आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहत आहोत प्रश्न क्रमांक 13. 13व्या क्रमांकाची ही प्रश्न आकृती पहा मुलांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिली असेल. ही प्रश्न आकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात येते हे आपल्याला ओळखायचे. या ठिकाणी आकृतीचं नीट निरीक्षण करा. या ठिकाणी ही जी रेषा आहे मुलांनो, ही थोडी वक्र रेषा आहे. अशी वक्र असणारी रेषा आणि ह्या बाजूला दोन सरळ रेषा ह्या कोणत्या आकृतीत आलेल्या आहेत हे तुम्ही ओळखायचं मुलांनो. आणि या 13व्या प्रश्नाचं काय उत्तर येईल हे चॅटच्या माध्यमातून तुम्ही पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल हे तुम्ही चॅटमधून पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केला आहे. चला आता विद्यार्थ्यांनो, हा जो आकार आहे हा आकार कोणत्या पर्यायात दिसतोय तर पहा, ही जी वक्ररेषा आहे विद्यार्थ्यांनो, अशी वक्ररेषा पहा पर्याय नंबर बी मध्ये या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यानंतर ही जी वरती गेलेली सरळ रेषा आहे ही देखील या ठिकाणी आहे आणि बाजूला तिरपी गेलेली रेषा ही देखील मुलांनो या ठिकाणी आहे. म्हणजे या सर्व रेषा पर्याय नंबर बी मध्ये आलेल्या मुलांनो तुम्हाला दिसत आहे. म्हणून या 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये ज्ञानेश्वरी, श्रावणी, मयूर सोनार, ईश्वरी, हर्षाली, प्रणाली उपळकर, गायकर, नंदन, आरोही बोर्ड, त्यानंतर अक्षरा मस्के, अनुजा बोर्डे, नंदन, अनुष्का, वर्षा खिल्लारे, गायकर, महारुद्र, त्यानंतर नंदन, तसेच वर्षा, आदिती पवार, स्नेहल, मुस्कान, अनन्या, प्रथमेश जाधव, आरोही, नंदन या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे पुढच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. तर आजच्या तासिकेतील विद्यार्थ्यांनो आपण 14वा प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. 14व्या प्रश्नासाठी जी प्रश्न आकृती आहे ती प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, या 14व्या प्रश्नातील ही प्रश्न आकृती.
या ठिकाणी 14व्या प्रश्नाची प्रश्नाकृती पहा. हा असा जो आकार आहे हा आकार कोणत्या पर्यायात दिसतोय तो तुम्ही ओळखायचा आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. पहा, या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी चांगला प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी उत्तर पाठवत असताना आकृतीचं निरीक्षण मुलांना तुम्ही काळजीपूर्वक करायचं आहे, त्यातून तुम्हाला या आकृतीचं योग्य उत्तर काढता येणार आहे. पहा, हा जो आकार आहे हा आकार पर्याय नंबर बी मध्येच दिसतोय मुलांना. पहा, ही तिरपी रेष पहा, प्रश्न आकृतीत असणारी ही तिरपी रेषा दिसली. त्यानंतर हा जो त्रिकोण तयार झालेला आहे हा त्रिकोण देखील या ठिकाणी आहे. म्हणजेच प्रश्न आकृतीशी अगदी तंतोतंत जुळणारा आकार आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसतोय. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2020 साली येऊन गेलेला आहे, म्हणून 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे आलेलं असून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये <clears throat> जीत, मयूर, त्यानंतर मुस्कान, खुशी, हर्षाली, महारुद्र, भक्ती, ईश्वरी, खिल्लारे, प्रणाली, बोर्डे, तसेच प्रथमेश जाधव, सविता, अनुष्का, अक्षरा म्हस्के, महारुद्र, श्रावणी, अनुजा, आरोही, मयूर सोनार, प्राजक्ता, नंदन खिल्लारे, अनन्या या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे पाठवलेलं आहे. योग्य उत्तर पाठवणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो 15व्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो 15वा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. 15व्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती पहा. या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून अशी आकृती कोणत्या पर्यायात आलेली आहे ती आपल्याला ओळखायची विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी हा जो आकार आहे हा आकार कोणत्या पर्यायात येतोय तर पहा विद्यार्थ्यांनो, जर आपण सर्व आकृत्या नीट पाहिल्या तर विद्यार्थ्यांनो हा आकार एल सारखा असणारा आकार पहा या ठिकाणी डी पर्यायात आहे. त्यानंतर इथून येणारी ही तिरपी रेष ही देखील डी पर्यायात आलेली आहे. म्हणून पूर्ण ही जी प्रश्न आकृती आहे ही डी पर्यायातील आकृतीमध्ये लपलेली मुलांना आपल्याला दिसत आहे. म्हणून 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे येणार आहे. या ठिकाणी या 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रावणी, खुशी, ज्ञानेश्वरी, आरोही, स्नेहल, मयूर सोनार, बोर्डे, सविता तसेच भक्ती, हर्षाली खिल्लारे, अक्षरा मस्के, अनुजा बोर्डे, मुस्कान, तसेच प्रथमेश जाधव, देशना, महारुद्र या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे पाठवलेलं आहे. अनुष्का, प्रणाली, प्रथमेश, आरोही यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो 16वा प्रश्न आहे तो 16वा प्रश्न या ठिकाणी मुलांनो आपण अभ्यासणार आहोत. तर 16व्या प्रश्नासाठी ही जी प्रश्न आकृती मुलांनो तुम्हाला दिसत आहे ना, ही यस आकारासारखी असणारी प्रश्न आकृती पुढीलपैकी कोणत्या पर्यायात आहे हे तुम्ही ओळखायचंय आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. पहा या ठिकाणी हा जो यस सारखा आकार आहे जर तुम्ही पाहिला तर पर्याय नंबर डी मध्ये अगदी हुबेहूब हा आकार या ठिकाणी आलेला मुलांना तुम्हाला दिसल आणि म्हणून 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे या ठिकाणी असणार आहे. विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2018 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. या ठिकाणी या 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रावणी, तसेच गायकर, त्यानंतर खुशी बोर्डे, अक्षरा, मयूर, ज्ञानेश्वरी, ईश्वरी खिल्लारे, प्रथमेश, स्नेहल, अनुजा, देशना, आरोही, अनन्या, त्यानंतर ज्ञानेश्वरी, मुस्कान, सविता, अनुष्का, प्रणाली, त्यासोबत श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. या ठिकाणी अक्षरा म्हणते, सर तुम्ही खूप छान शिकवता, धन्यवाद. तसेच या ठिकाणी इतर मुलांची देखील योग्य उत्तरं आलेली आहे. श्रावणी या ठिकाणी म्हणते की सर मी लाईक केलेलं आहे, तर धन्यवाद श्रावणी. प्राजक्ता जीत गायकर तसेच मयूर सोनार यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला जर निश्चित आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ लाईक करत जायचं आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे की जेणेकरून यापुढील येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 17वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 17व्या प्रश्ना जी प्रश्न आकृती दिलेली आहे ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात आलेली पहा बरं.
याचं निरीक्षण करायचंय आणि ही आकृती कोणत्या पर्यायात दिसते हे ओळखून मुलांना तुम्ही चॅटमध्ये उत्तर पाठवायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर असा जो आकार आहे, ह्या टोकाला वर्तुळ आणि आडवी रेषा आलेला हा असा आकार पहा, वर्तुळ आणि आडवी रेषा असणारा ए मध्ये पण दिसतोय आणि या ठिकाणी ही आडवी रेष पण आहे. बी मध्ये ही आडवी रेष नाही म्हणून हा पर्याय ब चुकल. सी मधील हा पर्याय वेगळा दाखवला आहे आणि डी मध्ये पहा इथं आडवी रेष, वर्तुळ आणि वरती देखील आडवी रेष आहे. ए आणि डी पर्याय पण परंतु प्रश्न आकृती दाखवल्यापेक्षा हे उलटे दाखवलेले आहेत, म्हणून प्रश्न आकृती सारखं याला जर घ्यायचं असेल तर त्याला असं फिरवावं लागेल. असं फिरवलं तर वर्तुळ इकडच्या बाजूला जाणार आहे म्हणून हा ए पर्याय चुकल. परंतु डी आकृती जर आपण अशी फिरवली तर ती प्रश्न आकृतीप्रमाणे एकदम तंतोतंत जुळणारी आपल्याला दिसणार आहे. म्हणून 17व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे मुलांना असणार आहे. या ठिकाणी 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये अनुष्का, त्यासोबतच श्रावणी, ज्ञानेश्वरी, वर्षा, खुशी, तसेच स्नेहल, देशना गायकर, अक्षरा मस्के, त्यानंतर प्रथमेश जाधव, महारुद्र, ईश्वरी, सविता खिल्लारे, हर्षाली, मयूर सोनार, वर्षा, अनन्या, मुस्कान बोर्डे. बोर्डे या विद्यार्थ्यांनी त्याचं नाव लिहित चालायचे विद्यार्थ्यांनो. तसेच आरोही, आदिती पवार या विद्यार्थ्यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. अक्षरा मस्के हिचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो 18व्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो 18व्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. 18व्या प्रश्नामध्ये पहा, ही अशा प्रकारची आकृती आहे. तर ही आकृती 2020 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेली आहे. तर पहा मुलांनो, या ठिकाणी ही जी आकृती तुम्हाला दिसते तर या आकृतीशी हुबेहूब जुळणारी आकृती ही कोणत्या आकृतीमध्ये हा असा आकार हुबेहूब आलेला आहे हे मुलांनो तुम्ही ओळखायचंय आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. पहा या ठिकाणी जर निरीक्षण केलं मुलांनो ह्या प्रश्नासाठी तर हा जो आकार आहे पहा, ही उभी रेष या ठिकाणी आहे, या कोपऱ्याला ही रेष अशी वाकलेली आपल्याला या ठिकाणी दिसल. पहा ही उभी रेष, त्यानंतर या बाजूने इकडे रेष गेली, इकडून रेष इकडे आली, या बाजूला कोपरा थोडा वाकला आणि वरचा कोपराही वाकलेला या ठिकाणी दिसतोय. म्हणजे प्रश्न आकृतीशी जुळणारी आकृती मुलांनो पर्याय नंबर बी मध्ये आपल्याला दिसत आहे.
म्हणून 18व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर बी हे असून या प्रश्नाचं योग्य उत्तर ज्ञानेश्वरी, अनुष्का, हर्षाली, खुशी, स्नेहल, प्रथमेश, मयूर सोनार, देशना, सविता, वर्षा, त्यानंतर अनन्या, त्यानंतर खिल्लारे, मुस्कान, वर्षा, आदिती, अक्षरा, त्यासोबत अनुजा, त्यानंतर खिल्लारे, गायकर, ईश्वरी, प्रथमेश, श्रावणी, आरोही, शिवाजी, प्रणाली, महारुद्र या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर बी हे पाठवलेलं आहे. योग्य उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 19व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 19व्या क्रमांकाचा हा जो प्रश्न आहे पहा, ही प्रश्नाकृती समोर तुम्हाला दिसते. या ठिकाणी ही जी प्रश्नाकृती आहे पहा, कोणत्या पर्यायात आलेली आपल्याला दिसते ही ओळखायची आहे. या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती कोणत्या पर्यायात आपल्याला दिसते ही ओळखून विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटमध्ये तुमचं उत्तर पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवण्यास सुरुवात देखील केलेली आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आकृतीचा आकार आहे पहा, पर्याय नंबर ए मध्ये जुळतोय. पहा, या ठिकाणी हा जो वरचा आकार या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, त्यानंतर वक्ररेषा आणि उभी रेषा, हा प्रश्न आकृतीशी एकदम तंतोतंत जुळणारा आकार पर्याय नंबर ए मध्ये आलेला दिसतोय. आणि म्हणून 19व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे असून मयूर सोनार, खुशी, हर्षाली, अनुष्का, स्नेहल, दर्शना, सविता, प्रथमेश जाधव, खिल्लारे, शेळके, प्रणाली, ईश्वरी, मुस्कान, अनुजा, तसेच आरोही, महारुद्र, अक्षरा, जीत, वर्षा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2022 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 20व्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 20व्या क्रमांकाच्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती पहा. या प्रश्न आकृतीसारखी आकृती आपल्याला ही जी प्रश्न आकृती आहे ही कोणत्या पर्यायात लपलेली आहे हे मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचंय. तर या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक 20 मध्ये ही आकृती आलेली आपल्याला दिसत आहे. तर कोणत्या पर्यायामध्ये ही लपलेली आहे या ठिकाणी आपण ती आकृती शोधणार आहोत.
20व्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल हे विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. चला, या ठिकाणी हा जो आकार आहे पहा, या ठिकाणी हा जो वक्र आकार दिसतोय ना, असा वक्र आकार पहा या ठिकाणी आलेला आहे. त्यासोबत हा चौकोनाच्या कोपऱ्याचा आकार हा देखील या ठिकाणी आहे आणि ही आडवी रेष देखील आलेली आहे. म्हणजे सी पर्यायामध्ये हा प्रश्न आकृतीतील आकार सी पर्यायात लपलेला आपल्याला या मुलांना या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून 20व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांना या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये ज्ञानेश्वरी, मयूर शेळके, सविता देशना, त्यानंतर अक्षरा खिल्लारे, स्नेहल, तसेच आरोही, आदिती, स्वराज, ईश्वरी, प्रणाली, अक्षरा म्हस्के, खिल्लारे, खुशी, अनुजा बोर्डे, मुस्कान गुप्ता, श्रावणी, अनन्या, जीत, तसेच शंतनू, शिवराज जाधव, हर्षाली, प्रथमेश जाधव, शंतनू, आरोही या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. अनुष्काचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत लपलेली आकृती शोधा या घटकावरील प्रश्न क्रमांक 11 ते 20 हे 10 प्रश्न मुलांना आजच्या तासिकेत आपण पाहिलेले आहेत. या ठिकाणी मानसिक क्षमता चाचणीतील 10वा घटक विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्यापैकी 20 आकृत्यांचं स्पष्टीकरण देखील आपलं झालेलं आहे. यापुढे अजून 40 आकृत्या राहिलेल्या आहेत. पुढील 4 दिवसात या 40 आकृत्याही संपतील. म्हणजे विद्यार्थ्यांनो, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या पुस्तकातील सर्व आकृत्यांची स्पष्टीकरण आपण या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. आता हे 10 धडे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग आपण घेणार आहोत की आजपर्यंत मानसिक क्षमता चाचणी या विषयातील कोणकोणत्या आकृत्या परीक्षेला येऊन गेल्यात, त्या सर्व आकृत्या मागील 10 वर्षापासून परीक्षेला ज्या काही आकृत्या आल्यात त्या सर्व आकृत्यांची रिव्हिजन विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर या वर्षी परीक्षेसाठी महत्त्वाच्या आकृत्या कोणत्या असतील त्या देखील आकृत्यांचा सराव मुलांना यापुढील काळात आपण घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आत्ताची आपली मानसिक क्षमताची तासिका आपण थांबवणार आहोत. 8 वाजता भाषा विषयाची उतार्याची देखील तासिका आहे, त्याची लिंक तुम्हाला थोड्या वेळाने ग्रुपवर येईल. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया आणि रात्री 8 वाजताच्या भाषा विषयाच्या तासिकेत परत भेटूया.